मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आईसोबत शेतात गेलेल्या मुकबधीर विद्यार्थ्याचा बंधाऱ्यात बुडून मृत्यू. माण तालुक्यातील म्हसवड येथील शेंबडे वस्ती येथे आईसोबत शेतात मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या मुकबधीर विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाला आहे. माणगंगा नदीवरील पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ शेंबडे वस्ती बंधाऱ्यात ही घटना घडली. हनुमंत मोहन शेंबडे, वय 18 वर्ष, राहणार शेंबडे वस्ती म्हसवड असे मृत्यू झालेल्या मुकबधीर तरुण विद्यार्थ्याचे नाव आहे. आईसमोरच मुलाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार हनुमंत मोहन शेंबडे, वय 18 वर्ष, हा मुकबधीर विद्यार्थी इयत्ता 10वीच्या वर्गात सातारा येथील मुकबधीर विद्यालयात शिक्षण घेत आहे. गणेशोत्सवामुळे 3-4 दिवस सुट्टी असल्याने तो गावी आला होता. रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता हनुमंत शेंबडे हा आईसोबत शेतात मोटार चालू करण्यासाठी गेला होता. हनुमंताची आईसुद्धा मुकबधीर आहे. माणगंगा नदी सध्या पूर्ण क्षमतेने वाहत आहे. त्यामुळे कासऱ्याच्या सहाय्याने नदी पार करून शेतात जावे लागते. हनुमंत शेंबडेसुद्धा आईला नदीच्या काठावर उभा करून कासऱ्याच्या सहाय्याने नदी पार करत होता. मात्र नदीच्या मध्यभागी गेल्यानंतर हनुमंत शेंबडे याचा हातातून कासरा निसटला आणि पाण्यात वाहत गेला. मुकबधीर आईच्या समोर मुलगा वाहून गेला. त्या माऊलीला साधे ओरडता सुद्धा आले नाही. मुलगा पाण्यात वाहत गेल्याने त्या आईने घरी पळत जाऊन वडील मोहन शेंबडे व इतरांना सांगितले. सदरची घटना घडल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस, म्हसवड नगर परिषदेचे कर्मचारी यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने युद्धपातळीवर शोध मोहीम सुरू केली. परंतु 5 वाजले तरी हनुमंत शेंबडे याचा शोध लागला नव्हता. या घटनेची माहिती मिळताच आमदार जयकुमार गोरे, दहिवडी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर व म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मान खटावचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे व नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.